नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आम्ही चाललो होतो हर्शीला, कारण की उद्या आहे रक्षाबंधन, तर म्हटलं चला जाऊन येऊया. आणि इकडे आलो होतो आम्ही पेट्रोल पंपावरती पेट्रोल टाकण्यासाठी आणि यांना गाडीची हवा चेक करत होती, त्यामुळे इकडे हवा चेक करत होते गाडीची. तर इकडे सुविधा आणि पाठीमागे माझ्या किती सुंदर अशी फुलं आहेत. आणि हे जे पेट्रोल पंप आहे ते नवीन आहे.
मुलं जायची तिथून
मोबाईल सापडला नाही माझा.
चला, आता मस्त वेळ होणार.
पाहुणे चालले आता. जायचं.
पाय दोन रंग आहेत बाकीचे. काय त्याच्यात? घरातच घालायची.
पण ते तरी होऊन पडून नाही हो, घर पण लागत आहे ना.
हा. कोणता कलर घेऊ पाय komal.
तुमच्या घरात. तुमच्या मनानं तुम्हाला जे आवडेल.
कोणता द्या? ह्यो आहे मला, ह्योच द्या आता मला.
घ्या न्यासा.
हा. ज्योतिका गेल्या गावाला मग अशी कुठतरी. बंडू टेलर ज्योतिका.
मग.
आणि साडीचं नादाला आता मी वर्ष अहो, निर्मलची पिशवी आहे आपली. हा? बरी बरी. हे त्या दिवशी ऐश्वर्याजवळ पैसे दिले, ऐश्वर्याला म्हणलं मला अशा साड्या आणा. मग या ऐश्वर्याने आणल्या मला दोन. हा.
तर इकडे निघाल्या होत्या पाहुण्या, तर त्यामुळे चाललो होतं त्यांना हळदी कुंकू लावायचं. आणि मम्मी, आजी आणि चुलती वगैरे हळदी कुंकू लावत होत्या आणि या निघाल्या होत्या. तर इकडे मम्मीच त्यांचं चाललं होतं, यांना कुंकू हळद लावून घेतलं. आणि त्यानंतर आज माझ्या पप्पा त्यांच्या गावामध्ये सामुदायिक भंडारा होता, तर त्यामुळे इकडे बायका वगैरे जेवायला बसल्या होत्या, कारण की पावसाची
बसलेले जेवताना काम लागतो का?
बसल्या होत्या आणि माझा व्हिडिओ चालू झाला.
मुक्तावाहिनी, हो मुक्तावाहिनी, हाय का? हा, खा ना.
त्यांचा कॅमेरा बघितला की
हं? नाही हो.
आणि इकडे मस्त जेवण वगैरे झाली आणि त्यानंतर मम्मीने त्यांची देखील जेवण झाली. तर तिसऱ्या सोमवार भंडारा ठेवला होता.
उद्या जायचं सकाळी. ह्यावेळेस नाही आले.
ज्याच्या त्याच्या घरी नेऊन जेवू घातलं. तर इकडे भैया त्यांचे नंतर जेवण झाले होते.
घ्यावं लागेल मला तसं कवर.
होते आणि बसले होते मस्त अशी गप्पा मारत.
कोणता भारी दिसतो? बंटी होती भारी, ओरिजिनल असं दिसत नाही मी.
काय?
असं काय?
चांग दिसतो का? इकडे बसले आमच्यावर दोन रील स्टार आहे बरं का. जेवण झालं त्यांचं आत्ताच.
आणि त्यानंतर मम्मी त्यांचे जेवण वगैरे झाले आणि असा होता आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानसा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.